लाईफमध्ये स्वागत आहे तुमचं. नमस्कार. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा घेतला आहे किसायला मी. 2 बटाटे किसून घेणार आहे. बटाटे किसून घेतली आहेत 2. आता त्याचं पाणी एकदम काढून घेऊया दाबून. पाणी काढून झालं की बाउलमध्ये काढून घेऊ. पूर्ण पाणी काढून घ्यायचं एकदम प्रेस करून दाबून वगैरे. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे हे सगळे जिन्नस घालून घेऊया. कांदा चिरून घेतला आहे मी, तो घातला आहे. टोमॅटो चिरलेला आहे तो घालत आहे. मिरची हवी तर मिरची घाला, पण मी मिरची वाटून घालत आहे त्याच्यामध्ये. मिरची, लसूण, अद्रक हे सगळं वाटून मी घातलेले आहे. तिखटपणा येईल त्याप्रमाणे वाटा आणि घाला. आता त्याच्यात मीठ घालत आहे चवीप्रमाणे. हळद घातली आहे. आता हे बडीशॉप आणि धणे वाटलेले आहेत ते घातले पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बडीशॉप जरा वाटून घातल्यामुळे एक वेगळी चव येते, ते घालायची आहे बडीशॉप. धणे, कोथिंबीर चिरून घातली आहे, ती मिक्स करूया. मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता मी या पॅटीससाठी गव्हाच्या कणकेचं चपाती लाटून घ्यायची आपल्याला. 4-5 चपात्या अशा लाटून घ्यायच्या आहे. त्याच्यावरती आपण चटणी लावायची आहे, हिरवी चटणी. आता त्याच्यावर हे बटाट्याचा मेवा घालायचा आहे बनवलेला. पूर्ण जाड पातळ जसं तुम्हाला हवं आहे तसं लावा. जाड लावलं तरी छान एकदम पसरून लावायचं आहे सगळीकडे सारखं त्याला. त्याच्यावर पुन्हा एक चपाती घालायची, एक लेअर घालायचं आहे त्याच्यावर. पुन्हा त्याच्यावरती आता आपल्याला एक चटणी लावून घ्यायची आहे. मी टोमॅटोची सॉस लावत आहे त्याच्यावरती. आता ह्याच्यावरती पुन्हा आपल्याला बटाट्याचा किस लावून घ्यायचा आहे. त्याच्यावर पुन्हा एकदा एक चपाती घालायची आहे. ते चांगलं दाबून घ्या साईडने.
साईडने पोकळ राहायला नको म्हणून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. आता हे आपल्याला चाळणीमध्ये बसवून घ्यायचे आहे, वाफवून घ्यायचे आहे आपल्याला. आता 4 चमचे मी मैदा घेतलेला आहे. त्या मैद्यात पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे, पातळ असं होईल असं पेस्ट अशी. एकदम घट्टपणा ठेवायचं नाही आहे त्याला, थोडं पाणी घालायचं आहे. मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आता हे वाफवून झालेलं आहे आपलं, ते काढून घेत आहे चाळणीतून. हो, तसं तुटलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता हे कट करून घ्यायचं आणि आता हे आपण फ्राय करून घेऊया. तेल ठेवलं आहे मी, या मैद्याच्या पेस्टमध्ये घालायचं आहे हे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. कोटिंग करायचं आहे मैद्याचं त्याला. झाऱ्याने तेल थोडं करायचं वरती. झालं आहे, फ्राय झालेलं आहे. काढून घेऊया आता याला पॅटीसला. पुन्हा दुसरंही तसंच करायचं. आता हे बाकीचे सगळे असे अशा प्रोसिजरमध्ये करून ते तळून घ्यायचे आहेत. मैद्याचं कोटिंग लागलं पाहिजे त्याला. झालं फ्राय, काढून घेऊया हे. आता हे सगळे बाकीचे असेच फ्राय करून घ्यायचे, मैद्याच्या कोटिंग लावून तळून घ्यायचं. आच थोडी मध्येच ठेवून करायचं हे सगळं, एकदम मोठी आच ठेवू नका.
काढून घेऊया आता. हे पॅटीस आपले रेडी झाले आहेत. झाले आपले रेडी पॅटीस. गव्हाच्या पिठापासून बनवलेले पॅटीस करून बघा, खाऊन बघा, छान टेस्ट आहे. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच नवीन रेसिपी घेऊन.